आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू पोलिसांच्या कारवाईत अवैध वाळू साठासह 5 लाखाचा मुद्देमाल जप्त. सेलू तालुक्यातील दुधना नदी पात्रातून रोहिणा ते सेलूकडे जाणाऱ्या रोडवर डिग्रस गावाच्या पुलाजवळ आज दिनांक 11 मार्च मंगळवार रोजी विना क्रमांकाचा ट्रॅक्टर ज्याची किंमत 4 लाख सोबत ट्रॉली ज्याची किंमत 1 लाख यामध्ये अवैध वाळू एक ब्रास ज्याची किंमत 3,000 असा एकूण 5,03,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस नायक आसाराम चव्हाण यांच्या फिर्यादीवरून सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशान्वये आरोपी निलेश सत्यनारायण निर्मळ, विष्णू श्रीरंग काष्टे दोघे राहणार रोहिणा काजळी यांच्या विरोधात कलम 303 2, 3, 5 BNS 2023 गुन्हा रजिस्टर क्रमांक 109/2025 नुसार सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास भाग्यश्री पुरी करत आहे. बौद्धगया विहार मुक्त करण्याच्या मागणीसाठी धरणे आंदोलन. जिंतूर तालुक्यातील अखिल भारतीय बौद्ध भिक्खू संघाच्या वतीने बिहार येथील बुद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहार अबौद्धांच्या ताब्यातून मुक्त करण्याच्या मागणीसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. अल्फलाह सोसायटीच्या इस्लामिक ज्ञान परीक्षेचा निकाल जाहीर. Alfalah Education and Welfare Society सेलूतर्फे उर्दू विद्यार्थ्यांसाठी इस्लामिक आणि सामान्य ज्ञान परीक्षा घेण्यात आली होती. ग्रुप ए चौथी ते सातवी, ग्रुप बी आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. ही परीक्षा सेलू, पाथरी, मानवत, बालूर या ठिकाणी घेण्यात आली, ज्यामध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांमध्ये ग्रुप ए शेख लबीना शेख माजिद पाथरी, मोहम्मद मास अब्दुल रब अन्सारी पाथरी या दोन विद्यार्थ्यांमधून व पहिले व दुसरे चिठ्ठीद्वारे सोडण्यात येणार आहे आणि उम्म मारिया शेख वाजिद पाथरी तिसरे पारितोषिक, उम्मे सलमा अखिलुद्दीन पाथरी चौथा पारितोषिक, गट बी मोहम्मद अनस मोहम्मद खलील पाथरी, अफान कुरेशी हाजी कुरेशी पाथरी व अन्सारी सबिया औरजमंद शमीम अहमद पाथरी व अन्सार रुखैया मोहम्मद आसिफ पाथरी या दोन विद्यार्थ्यांमधून चिठ्ठीद्वारे तिसरा व चौथा निश्चित केले जाणार आहे. दोन गटात वेगवेगळी पारितोषिक दिले जातील. प्रथम पारितोषिक 7,000 रुपये रोख, ट्रॉफी, प्रमाणपत्र. द्वितीय पारितोषिक 5,000 रुपये रोख, करंडक, प्रमाणपत्र. तिसरे बक्षीस 3,000 रोख, ट्रॉफी, प्रमाणपत्र. चौथे बक्षीस 2,000 रोख, ट्रॉफी, प्रमाणपत्र. बक्षीस वितरण सभेची तारीख आणि दिवस तुम्हाला लवकरच कळेल. आपणास विनंती आहे की आपण पारितोषिक वितरण सभेला पारितोषिक विजेते व मान्यवरांसह उपस्थित राहावे. 50 विद्यार्थ्यांना परीक्षेत सहभागी करणारे सरांना ट्रॉफी दिले जाईल. शाळेतील विद्यार्थ्यांना बक्षिसे न मिळाल्यास त्या शाळेतील टॉपरला यावेळी बक्षीस देण्यात येणार आहे. यावेळी engineer Anis Qureshi, Shafiq Ali Khan, Shaikh Mahmood sir, Pathan Nisar, Mohammed Haroon sir Bagban, Pathan Rashid Khan, Shaikh Shamsuddin, Shaikh Rafiq sir, Zaki Ahmad Siddiqui, Imam sir, Javed Ghauri, Imam sir, Mauzam sir, Imran Qureshi, Shaikh Asgar यांच्यासह आदींची उपस्थिती होती. दुधना प्रकल्पाचे 1 कोटी रुपये थकल्याने पंप हाऊसला कुलूप ठोकले. सेलू शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या निम्न दुधना प्रकल्पाच्या थकीत 1,02,91,500 रुपयांच्या वसुलीसाठी 10 मार्च सोमवार रोजी दुपारी 12 वाजता सेलू शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊसला कुलूप ठोकले. सेलू शहराचा पाणी पुरवठा बंद करण्यात आला आहे. उर्वरित रक्कम अदा करेपर्यंत कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती कनिष्ठ अभियंता BD मार्गे यांनी 11 मार्च मंगळवार रोजी दिली. निम्न दुधना प्रकल्पाच्या थकीत पाणीपट्टीमध्ये बिगर सिंचन पाणीपट्टी 1,44,00,611 रुपये तर स्थानिक उपकर 2,46,890 रुपये असे एकूण 1,02,91,500 रुपयांचा वसुलीची नोटीस नगरपालिका मुख्याधिकारी युवराज पौड यांना जावा क्रमांक 479 नुसार 5 मार्च 2025 रोजी देण्यात आली होती. यावेळी एकूण रकमेपैकी 10 लाख रुपये अर्थात 10% रकमेचा भरणा सेलू नगरपालिकेकडून 8 मार्च रोजी करण्यात आला होता. उर्वरित रकमेसाठी 10 मार्च रोजी दुपारी 12 वाजता प्रकल्पाच्या परिसरात असलेल्या सेलू शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊसला टाळे ठोकून सेलूचा पाणी पुरवठा बंद करण्यात आला. गणेश नगरातील 3 अतिक्रमणे पालिकाकडून जमीनदोस्त. परभणी महानगरपालिका हद्दीतील गणेशनगर परिसरातील महात्मा फुले विद्यालय समोरील 3 अतिक्रमणे महानगरपालिकेच्या एका पथकाने आज दिनांक 11 मार्च मंगळवार रोजी जमीनदोस्त केली आहे. परभणी महानगरपालिका प्रशासनाने अतिक्रमणाच्या विरोधात मोहीम सुरू केली आहे. प्रशासकीय इमारतीच्या संरक्षण भिंतीलगतचे अतिक्रमण सोशल मीडियातून गाजल्याबरोबर महानगरपालिका प्रशासनाने हटवले. त्यापाठोपाठ आज मंगळवारी महात्मा फुले विद्यालयाच्या समोरील मनपाच्या खुल्या जागेवरील 3 अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली. सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने त्या स्थळी ताफ्यानिशी दाखल झाल्याबरोबर अतिक्रमणकर्त्यांनी अतिक्रमण काढण्यात विरोध केला. मात्र नियमानुसार मोजणी करूनच अतिक्रमण काढले जातील असे या पथकाने स्पष्ट केल्यानंतर जागेची मोजणी केली व मार्किंग करून अतिक्रमण काढण्यात आली. शाखा अभियंता राहुल धुतडे, कर अधीक्षक जुबेर हाशमी, नगर रचना विभागाचे मीर अल्तमश, लक्ष्मण जोगदंड, कुणाल भरसाकडे, तन्वीर बेग, विद्युत अभियंता सोहेल यांच्यासह कर्मचाऱ्यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. पालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्यामुळे प्रशासनाला एक नवी ऊर्जा मिळाली असल्याचे मत सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे यांनी व्यक्त केले. गंगाखेड शहरात झालेल्या घरफोडीत सोने चांदीचे दागिने लंपास. गंगाखेड शहरातील देवडे गल्ली येथे चोरट्यांनी घरफोडी करत 1,20,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. या प्रकरणी 10 मार्च रोजी अज्ञात चोरट्याविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीधर धर्मापुरीकर यांनी तक्रार दिली आहे की चोरट्यांनी त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजे कुलूप तोडून घरात प्रवेश करून अलमारीतील सोन्या चांदीचे दागिने मिळून एकूण 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. घटनेची माहिती समजताच गंगाखेड पोलिसांनी घटनास्थळी भेट देत अज्ञात चोरट्यावर गुन्हा नोंदविण्यात आला असून घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बुधोडकर करत आहे. इब्राहिम खान, बशीरा खान यांनी पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. सेलू शहरातील गुलमोहर कॉलनी येथील रहिवासी मोबिन खान यांचे 8 वर्षीय चिरंजीव इब्राहिम खान व 11 वर्षीय मुलगी बशिरा हिने आपल्या आयुष्यातील पहिला रोजा 8 मार्च शनिवार रोजी पूर्ण केल्याबद्दल मौलाना अब्दुल वहाब नदवी, हाजी राऊफभाई, अमान खान, छोटे खान, मिर्झा झहीर बेग, याकूब खान, हाजी निसार पठाण, अनवर अली खान, आकिब खान, डॉक्टर सोहेल खान, पठाण मझहर खान, शेख मोहसिन, पठाण अझीम खान, शेख झहीर, शेख असीम, इरफान जमीनदार, नदीम जमीनदार, फैसल खान, यमीन खान यांनी दोघांचे कौतुक करून अभिनंदन केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.